नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SOFT-TECH COMPUTER EDUCATIONच्या पुन्हा एका वेगळ्या व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज आपला टायपिंगचा जो कोर्स आहे त्याचा शेवटचा म्हणजे व्हिडिओ आहे. हा 10 डेजचा हा शेवटचा व्हिडिओ आहे, म्हणजेच आपला आहे लेसन नंबर 10. ओके, दिवस 10वा. ओके, ह्या लेसनमध्ये मी तुम्हाला दोन पॅरेग्राफ दिलेले आहेत, जे दोन पॅरेग्राफ तुम्हाला 5 वेळा टाईप करायचं आहेत. Type the following paragraphs 5 time each. म्हणजे हे जे काही दोन पॅरेग्राफ आहेत, छोटे छोटे पॅरेग्राफ्स आहेत, काही जास्त शब्दांचे नाही आहेत ते. हा पहिला पॅरेग्राफ आहे आणि हा दुसरा पॅरेग्राफ आहे. असे दोन पॅरेग्राफ आहेत. जो एक पॅरेग्राफ तुम्हाला 5 टाईम आणि पुन्हा हा सेकंडवाला जो पॅरेग्राफ आहे तो तुम्हाला 5 टाईम जो काही आहे तो तुम्हाला टाईप करायचे आहेत. मी लवकरच तुम्हाला इंग्लिशचे जे काही पॅसेज आहेत ते तुम्हाला प्रॅक्टिससाठी म्हणजे आपल्या चॅनेलवर अपलोड करण्याचा प्रयत्न करेल, कारण हे दोन पॅरेग्राफ करून तुमची काही प्रॅक्टिस होणार नाही. आता आपले पूर्ण जी सिरीज आहे ती आज आपली कंप्लीट होते. मग याच्यानंतर तुम्हाला जास्तीत जास्त, जसं मी शेवटी सेंटेन्ससुद्धा इथे लिहिलेलं आहे, प्रॅक्टिस व्हेरियस स्पीड पॅसेज, की तुम्हाला काय करायचे आहेत, वेगवेगळे जे काही स्पीड पॅसेज जे आहेत ते तुम्हाला काय करायचे आहेत, टाईप करायचे आहेत, की जेणेकरून तुमचा जो स्पीड जो आहे तो स्टेबल राहील. नाहीतर काय होईल, आपली ही जी 10 दिवसाची जी काही सिरीज आहे ती पाहिल्यानंतर त्याच्यानंतर आपल्याला ब्रेक नाही घ्यायचे, कारण तुम्हाला तुमच्या जी काही टायपिंग आहे याच्यामध्ये तुम्हाला कन्सिस्टन्सी ठेवणं तुम्हाला गरजेचं आहे, तेव्हाच तुमचा स्पीड जो आहे तो मेंटेन राहतो. हे तर तुम्हाला माहिती असेल. जेव्हा आपण कीबोर्डच्या टचमध्ये असतो तोपर्यंत आपला खूप सारा स्पीड, चांगला स्पीड असतो, आपण असं बोलू शकतो. 30, 40, कधी कधी मुलांचा 50 ते 60पर्यंत पण असतो. पण एकदा आपली प्रॅक्टिस सुटली किंवा आपण जर त्याच्याकडे जर दुर्लक्ष जर केलं तर काही दिवसानंतर, 2-3 दिवसानंतरच आपला स्पीड जो आहे तो ऑटोमॅटिक कमी होतो. त्याच्यामुळे टायपिंगमध्ये महत्त्वाचा विषय काय आहे तर तुम्ही त्याची दररोज जेव्हा तुमचा स्पीड कव्हर होणार, 30चा किंवा 40चा स्पीड कव्हर झाल्यानंतर तुम्ही दररोज ॲटलिस्ट अर्धा तास तरी तुम्ही टायपिंग केली पाहिजे, की जेणेकरून तुमचा जो स्पीड जो आहे तो तुमचा मेंटेन राहील. ओके, म्हणजे तो कमी होणार नाही. तर मग आजचा हा आपला जो 10वा लेसन आहे, हा या 10व्या लेसनमध्ये मी तुम्हाला काय सांगेल की हे जे दोन पॅरेग्राफ जे तुम्हाला दिसतात ते हे दोन पॅरेग्राफ तुम्हाला काय करायचे आहेत, 5-5 टाईम जे आहेत ते तुम्हाला टाईप करायचे आहेत आणि दररोज तुम्हाला एक तरी जो काही पॅसेज आहे तो तुम्हाला काय करायचा आहे, टाईप करायचे. मग आता पॅसेज कुठून आणणार, तर मी लवकरच आपल्या चॅनेलवर, जसे मी मराठी प्रॅक्टिससाठी मी तुम्हाला 50 पॅसेज दिलेले आहेत, तर त्याच पद्धतीने मी येणाऱ्या काही दिवसामध्येच तुमच्यासाठी इंग्लिशचे पॅसेजसुद्धा आपल्या चॅनेलवर काय करणार आहे, अपलोड करणार आहे.
आणि त्याच्या व्यतिरिक्त मी तुम्हाला काही नियम सांगते की जे तुम्ही फॉलो करा, म्हणजे ते जर तुम्ही फॉलो जर करता ते तर तुमचा स्पीड जो आहे तो तुमचा लवकरात लवकर तुम्हाला कव्हर होण्यासाठी मदत होईल. तर पहिला नियम जो आहे तो कोणता आहे की तुम्ही ज्या कीबोर्डवर प्रॅक्टिस करता ते तर त्या कीबोर्डच्या पूर्ण बटनांची तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. ओके, म्हणजे कसं बटनांची माहिती म्हणजेच काय की करंगळीने कोणतं बटन प्रेस करायचं आहे, नंतर रिंग फिंगरने कोणतं बटन प्रेस करायचं आहे, आपली जे काही मिडल फिंगर आहे म्हणजे मधलं बोट त्याने कोणतं बटन जे आहे कीबोर्डमधलं हे तुम्हाला प्रेस करायचं आहे, अंगठा उजव्या हाताचा वापरायचा आहे की डाव्या हाताचा वापरायचा आहे, ही जी काही माहिती आहे तर ती माहिती तुम्हाला असणं गरजेचं आहे. आणि काळजी नका करू, जर कोणी जर पहिल्यांदाच माझा व्हिडिओ जर पाहत जर असेल तर 1 ते 8 नंबरचे किंवा 1 ते 9 नंबरचे जे काही लेसन्स आहेत ह्या लेसनमध्ये मी तुम्हाला नुसते कसं टाईप करायचं म्हणजे लेसनच नाही सांगितलेले आहेत, तर ते कसं टाईप करायचे याचे नियमसुद्धा मी सांगितलेले आहेत. तर ते तुम्ही व्हिडिओ पाहून घ्या. म्हणजे मी जे काही आता या 10व्या नंबरच्या लेसनमध्ये जी काही रिव्हिजन करते त्या रिव्हिजनची तुम्हाला सगळी उत्तरं जी काही आहेत ते अगोदरच्या लेसनमध्ये तुम्हाला भेटून जातील. ओके, दुसरा काय नियम आहे की जेव्हा तुम्ही टायपिंग करायला जेव्हा सुरुवात करता तर लगेच तुम्ही तुमचा लगेच 30चा किंवा 40चा स्पीड येईल हा विचार तुम्ही डोक्यात ठेवू नका. पहिल्यांदा म्हणजे त्या चक्करमध्ये तुम्हाला पडायचंच नाही आहे. तर सुरुवातीला तुम्हाला काय करायचं आहे की स्लो स्लो जी काही आहे ती तुम्हाला सुरुवात करायची, एकदम आपण स्पीड पकडणार नाही, घाई उगाचच करायची नाही आहे. प्रॉपर तुम्हाला स्टेप बाय स्टेप जायचे. हेच मी आपल्या हे जे काही 1 ते 10 जे काही लेसन्स आहेत या 10पर्यंतच्या लेसनमध्ये मी तुम्हाला हेच सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. स्टेप बाय स्टेप जा, पहिल्यांदा शब्द जाणून घ्या, मग नंतर अक्षर टाईप करायला सुरुवात करा. मी जे सांगितलेलं आहे ना तसं तुम्ही फॉलो करा, म्हणजेच तुमचा येणाऱ्या या काही 10व्या दिवशी जो काही आहे तो तुमचा आपोआप जो काही आहे तो स्पीड तुम्हाला वाढलेला दिसेल. ओके, तिसरी गोष्ट जी आहे, हे काही नियम आहेत. तुमची जी काही बोटं जी काही आहेत ती नेहमी तुम्हाला कुठे ठेवायची आहेत, जी आपली मिडल रो असते म्हणजेच त्याला होम रो असं सुद्धा म्हटलं जातं. होम रोवर तुम्हाला तुमची बोटं ठेवायची आहेत. तुम्ही भले होम रो म्हणजे कोणती, ASDF आणि त्यानंतर सेमिकॉलन LKJ. Okay, तुम्ही W जरी टाईप जरी केलं तरीसुद्धा रिटर्न तुमचं बोट जे आहे ते तुमच्या होम रोवरच आलं पाहिजे. तुम्ही V जरी टाईप जरी केलं म्हणजेच बॉटम रो जरी तुम्ही V जरी टाईप जरी केलं तरीसुद्धा तुमची जी काही बोटं आहेत ती आपोआप कुठे आली पाहिजेत, तुमच्या मधल्या रोवर. ओके, हे मात्र तुम्ही लक्षात असू द्या. नंतर हातांची जी काही पोझिशन जी काही आहे ती तुम्हाला प्रॉपर ठेवायची आहे. मी इथे तुम्हाला स्क्रीनशॉट टाकून देईल की हाताची पोझिशन जी काही आहे ती तुम्हाला कशी ठेवायची आहे. तुम्हाला जे काही म्हणजे 90 डिग्रीमध्ये कशी ठेवायची तुम्हाला, तर 90 डिग्रीमध्ये. त्यानंतर तुम्ही ज्या काही स्टूलवर किंवा तुम्ही जे काही चेअरवर वगैरे बसता तर तिथे तुम्हाला बसताना जे काही आहे ते नेहमी 90 डिग्रीमध्येच तुम्हाला ते काय करायचं आहे, बसायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही एक गोल सेट करा की नक्की तुम्हाला काय करायचं आहे, कारण आपल्यासमोर टार्गेट असणं फार गरजेचं आहे, कारण तो टार्गेट अचीव करण्यासाठी आपण मेहनत घेतो, त्याच्यामुळे टार्गेट इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर टायपिंगसाठी ऑनलाईन खूप साऱ्या टायपिंगच्या गेम्स असतात ते किंवा वेगवेगळे ॲप्स वगैरे असतात ते, तर तुम्ही त्याच्यावर प्रॅक्टिस करा. जसं टायपिंग मास्टर म्हणून एक आहे गुगलवर साईट, किंवा नॉर्मली मी तुम्हाला असं सांगेल की तुम्ही क्रोममध्ये गेलात ना तर तिथे गेल्यानंतर तुम्ही टाकलं ना तिथे नॉर्मल सेंटेन्स टाकायचे, काही तुम्हाला साईट वगैरे वेबसाईट वगैरे शोधायची नाही आहे. नॉर्मल एक सेंटेन्स टाकायचं आहे 7 minute online typing test, की तुम्हाला 7 मिनिटाचा पॅसेज असलेली typing test येऊन जाणार. ओके, हे इंग्लिशसाठी आहे. मराठीसाठी मी ऑलरेडी पॅसेज टाकलेले आहेत कारण लवकर मराठीसाठी भेटत नाही आहे. पण मराठी आणि इंग्लिश या दोघांसाठी एक वेबसाईट आहे, तिचं नाव आहे टायपिंग बडी. जर तुम्ही त्याच्यावर पण प्रॅक्टिस करता तर तिथे प्रॉपर तुमचा की स्ट्रोक वगैरे दाखवला जातो, बॅकस्पेस वगैरे तुम्ही किती वापरले हे सुद्धा त्याच्यावर दाखवलं जातं. किंवा तुम्ही असं जर क्रोममध्ये टाईप केलं 10 minute typing practice, online typing practice, की तरीसुद्धा वेगवेगळ्या साईट ज्या आहेत त्या तुमच्यासमोर येऊन जातात ते. तर तुमची प्रॅक्टिस प्रत्येक गोष्टीसाठी काय महत्त्वाची आहे, रेग्युलर प्रॅक्टिस, हे मात्र लक्षात ठेवा. ओके, त्यानंतर पेशन्स हवेत, आपल्याला घाई करून चालणार नाही आहेत, तेव्हाच तुमचा स्पीड जो आहे तो तुमचा काय होणार आहे, कवर होणार आहे. पेशन्स आणि तुम्हाला रेग्युलर टायपिंग असणं हे म्हणजे कन्सिस्टन्सी ही तुम्हाला असणं काय आहे, गरजेचं आहे. तेव्हाच तुमची जी काही टायपिंग आहे ती तुमची कवर होण्यासाठी काय होईल, मदत होईल. ओके, तर मी पुन्हा एकदा सांगेल की तुम्हाला काय करायचं आहे, जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा आणि मी जसे तुम्हाला लेसन सांगितलेले आहेत ते मात्र लेसन जे आहेत ते तुम्ही फॉलो करायला विसरू नका. तेव्हाच तुमचं जे काही आहे तो स्पीड तुम्हाला कवर होण्यासाठी काय होईल, मदत होईल. ओके, आणि लवकरच पुन्हा एकदा सांगेल, लवकरच मी तुमच्यासाठी जे काही आहे ते आपले पॅसेज, इंग्लिशचे जे काही पॅसेज आहे ते तुम्हाला टाकून देईल मी, की जेणेकरून तुम्ही जास्तीत जास्त प्रॅक्टिस करणार. दुसरी एक गोष्ट जी काही आहे ती तुम्ही फॉलो करा. उदाहरणार्थ तुमच्या घरामध्ये जे कोणी सायन्सचे विद्यार्थी असतील, सायन्सच्या विद्यार्थ्यांच्याकडे फिजिक्स आणि केमिस्ट्रीचे बुक्स असतात ते. जोपर्यंत मी तुम्हाला पॅसेज देत नाही आहे, कदाचित आता मला मराठीची सिरीज वगैरे बनवायची, त्याच्यामुळे माझा वेळ वगैरे जाऊ शकतो, क्लासेसमुळेही तसं मला वेळ भेटत नाही आहे, तर तुम्ही तोपर्यंत काय करा, सायन्सचे जे विद्यार्थी असतात तुमच्या आजूबाजूला वगैरे असू शकतात किंवा क्रोमवर जर तुम्ही सर्च केलं फिजिक्स आणि केमिस्ट्रीचे जे काही थेरीज असते, ओके, ती थेरी तुम्ही टाईप करा. आता मी तुम्हाला हेच बुक्स का रेफर करते, कारण फिजिक्स आणि केमिस्ट्रीमध्ये जे काही थेरी असते ती त्याचे ते वर्ड्स असतात ते खूप मोठे मोठे असतात ते, आणि ते वर्ड्स जे आहेत ना, जो आपला नॉर्मल जो पॅरेग्राफ असतो त्या पॅरेग्राफमध्ये येणारे शब्द आणि ते फिजिक्स आणि केमिस्ट्रीच्या बुक्समध्ये येणारे ते शब्द यांच्यामध्ये खूप फरक असतो. ते त्यांचे स्पेलिंगसुद्धा मोठ्या मोठ्या असतात ते आणि ते शब्दसुद्धा कठीण असतात ते. म्हणजे कधी कधी असंही होतं की त्यांचं प्रोनाऊन्सिएशन करायला किंवा त्यांचा उच्चार करायला किंवा ते वाचायलासुद्धा आपल्याला जड जातात ते. तर मग तुम्ही थोडे दिवस काय करा, तुम्ही त्या फिजिक्स आणि केमिस्ट्रीच्या बुक्समधले त्या शब्दांची तुम्ही प्रॅक्टिस करा. माझी गॅरंटी आहे की तुम्हाला वेगळं काहीही फॉलो करायची गरज लागणार नाही आहे. कारण जर एवढे कठीण जर शब्द जर तुम्ही टाईप करायची जर सवय जर ठेवता ते, तर आपला ऑटोमॅटिक स्पीड वाढणार आहे. ओके, आणि मग तुम्ही हे जे काही आपले जे पॅसेज एवढे काही कठीण नसतात त्याच्यामध्ये त्यांच्यासारखे शब्द कठीण शब्द येत नाही, नॉर्मल पॅसेजेस असतात ते. जेव्हा मी तुम्हाला ते पॅसेज प्रॅक्टिसला देईल तेव्हा तुमच्या ते लक्षात येईलच, पण तोपर्यंत तुम्ही काय करायचं आहे की तुम्हाला जे काही फिजिक्स आणि केमिस्ट्रीच्या बुक्समधले जे काही शब्द असतात, ते जी काही थेरी असते ती तुम्ही टाईप करण्याचा प्रयत्न करा. विश्वास ठेवा, तुमचा त्याच्यातच स्पीड कव्हर होऊन जाईल. आणि हे तुम्हीच मला सांगणार की हा मॅडम, हा जो काही नियम आहे तो फॉलो केल्यानंतर नक्कीच माझ्या टायपिंगच्या स्पीडमध्ये ग्रोथ झालेली आहे. ओके, लवकरच मी ते टायपिंगचे पॅसेज तुमच्यासाठी घेऊन येईल, पण तोपर्यंत तुम्ही प्रॅक्टिस करत राहा, कंटिन्यू प्रॅक्टिस करत राहा, त्याच्यामध्ये गॅप घेऊ नका. आता जसं मी तुम्हाला 3-3 तास किंवा 4-4 तास प्रॅक्टिस करायला सांगते, एकदा तुमचे लेसन कव्हर झाल्यानंतर म्हणजे 10 दिवस तुम्हाला तो नियम फॉलो करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही डेली 1-1 तास जरी प्रॅक्टिस जरी केली तरीसुद्धा तुमचा जो स्पीड जो आहे तो कॉन्स्टंट राहणार आहे. ओके, व्हिडिओ जर आवडत जर असेल तर चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच आपण मराठीची जी काही सिरीज आहे त्याच्यामध्ये आपण भेटूया. धन्यवाद.